त्यांच्या बरोबरीनं महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री माननीय श्री मुरलीधर मोहळ साहेब उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय माधुरीताई मिसाळ यांनी मंचा विनंती करतो त्यांच्या बरोबरीनं माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर माननीय सह आयुक्त रंजन शर्मा सर अपर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील सर अपर पोलीस आयुक्त अरविंद चावरिया सर अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे सर आणि श्री पुनित बालन आपण सगळ्यांनी मंचावर यावं अशी आपल्याला नम्र विनंती सगळ्या मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत पुणे पोलीस प्रस्तुत तरंग पुनीत पुनित बालन ग्रुप यांच्या सहयोगानं सादर होणारा हा कार्यक्रम मान्य या मान्यवरांच्या उपस्थितीनं मान्य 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 या मान्यवरांचा इथे सत्कार होणार आहे आपल्या सगळ्यांचं प्रेम आपण त्यांना देणारच आहोत सगळ्यात आधी मी उपस्थित मान्यवरांचं स्वागत माननीय पोलीस आयुक्त आणि इतर मान्यवरांच्या हस्ते व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो सगळ्यात आधी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांचा सत्कार आणि स्वागत माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांनी करावा अशी त्यांना नम्र विनंती स्मृतीचिन्ह तुळशीचं रोप असं या पुरस्काराचं या सत्काराचं स्वरूप आहे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सगळेच त्यांचं स्वागत करूया यानंतर सहआयुक्त रंजन शर्मा सरांना मी विनंती करतो की त्यांनी उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांचं या ठिकाणी स्वागत करावं आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात सगळेच त्यांचं स्वागत करूया प्रवीण पाटील अडिशनल सी पी वेस्ट यांना मी विनंती करतो की त्यांनी केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री आणि आपल्या आप पुण्याचे लाडके माननीय श्री मुरलीधर मोहोळ यांचा तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी स्वागत करावं जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत अजय अतुल यांच्या गाण्यांना आपला उत्साह हा मी पाहिलेलाच आहे या मान्यवरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यानंतर ऍडिशनल सीपी पी ऍडविन श्री अरविंद चावरिया सर यांना मी विनंती करतो की त्यांनी उच्च तंत्र शिक्षण व संसदीय कार्यमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील यांचं स्वागत करावं तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ सुद्धा इथे उपस्थित आहेत अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे सरांना विनंती आहे की माधुरीताईंना आपण तुळशीचं रोप आणि स्मृतिचिन्ह देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करा पुणे पोलीस प्रस्तुत तरंग पुनीत पुनित बालन ग्रुप यांच्या सहयोगानं मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण जागेवर स्थानापन्न व्हावं आणि माननीय पोलीस आयुक्त श्री अमितेश कुमार सरांना विनंती की आपण कृपया प्रस्तावित करावं